रामराम शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी उठल्यानंतरही सोलापूर बाजार समितीत कांद्याचा दर अद्याप हा पडलेलाच आहे. शनिवारी 24 गोण्या कांदा विकूनही शेतकऱ्याच्या हातामध्ये केवळ 557 रुपये हे पडले. रानातील कांदा मार्केटपर्यंत आणण्याचा खर्च शेतकऱ्याच्या पदरात पडलेला नाही, त्यामुळे शेतकऱ्यामधून संताप व्यक्त होत आहे. सोलापूर बाजार समितीत शनिवारी 167 ट्रक कांद्याची आवक होती. सरासरी क्विंटलचा दर 1000 रुपये हा होता. सध्या उन्हाळी कांदा विक्रीसाठी येत आहे. शिवाय चाळीतील कांदाही शेतकरी आता विक्रीसाठी काढत आहेत. पाऊस पडल्यास कांदा खराब होईल म्हणून मिळेल त्या दरात कांदा विक्री हा शेतकरी करत आहेत. शनिवारी मारुती खांडेकर या शेतकऱ्याने 24 गोण्या कांदा विक्रीसाठी आणला होता. त्या शेतकऱ्यास कांदा लागवडीला 58,000 रुपये खर्च आला आहे. 24 गोण्या कांदा विक्रीतून 2,866 रुपये कांद्याची पट्टी ही आली. त्यात हमाली, तोलाई आणि वाहन खर्च वजा करून त्याला फक्त 557 रुपये हे मिळाले. त्यामुळे हताश होऊन शेतकरी घरी हा निघून गेला. मारुती खांडेकर यांच्या कांदा पट्टीत वाहन भाडे 2,120 रुपये लावण्यात आले होते. 2,866 रुपयातून भाडे गेल्यानंतर हाती काहीच राहिलं नाही. त्यात हमाली 96 रुपये, तोलाई 57 आणि महिला हमाली 36 रुपये वजा जाऊन शेतकऱ्याच्या हातात फक्त 557 रुपये हे आलेले आहेत. तर मित्रांनो, सध्याही कांद्याची बाजारभावाची जी काही परिस्थिती आहे ती या बातमीवरून समोर येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.